नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यास, मुक्काम पोस्ट गोळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तर सर्व शेतकऱ्याला पहिले आनंदाची बातमी, कारण की राज्यामध्ये ह्या बार्शी तालुक्यामध्ये म्हणजे ह्या भागामध्ये सोयाबीन शेतकऱ्याचं काढायला आले म्हणून बारा तारखेपासून तर जवळपास एकोणीस तारखेपर्यंत इकड या भागातील पाऊस उघडणार आहे, म्हणून या बार्शी तालुक्यातल्या म्हणजे धाराशिव जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. राज्यामध्ये आता म्हणजे तेरा तारखेपासून म्हणजे तेरा सप्टेंबरपासून ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत राज्यात उघाड राहणार आहे. ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन आलेलं असेल तुम्ही काय करा, आठ दहा दिवसात काढा, एक दिवस ऊन द्या, नंतर त्याच्यानंतर झाकून ठेवा, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पुन्हा वीस तारखेला परत पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घेतात. पण राज्यामध्ये बारा तारखेपासून तर वीस सप्टेंबरपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात कोरडं राहणार आहे. त्याच्यानंतर बार्शी, दा धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर जिल्हा या भागात तर बारा तारखेपासून म्हणजे उद्या बारापासूनच कडक चांगलं ऊन सूर्यदर्शन होणार आहे. ज्यांच्या शेतकऱ्याचा उडीद असेल, ज्यांचं सोयाबीन काढणी चालू आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी. विदर्भामध्ये मात्र चौदा तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. त्यांच्यासाठी ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन आलेलं आहे त्यांना त्या आठ दिवसात आलेला असेल तर तुम्ही काढा, झाकून ठेवा. सोयाबीन काढणीसाठी शेतकऱ्याला यावेळेस वरुण राजा चान्स देणार आहे, म्हणजे विश्रांती घेणार आहे, सोयाबीनच्या वेळेस विश्रांती घेणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आणि परत एक तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये जायकवाडी धरण आहे, उद्याच्याला म्हणजे उद्या बारा तारखेला बारा तारखेला मध्यरात्री शंभर टक्के भरणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे की त्याचा विसर्ग वाढवावा लागणार आहे. विसर्ग वाढल्याच्या नंतर गोदावरी नदीत पाणी सुटणार आहे आणि गोदावरी नदीत पाणी सुटल्याच्या नंतर नदीकाठच्या लोकांच्या कोणाच्या मोटर आहेत, कोणाचे पाईप आहेत, हे वाहून जातील, म्हणून त्यांच्यासाठी एक परत एक तुम्ही काय करा, आज आणि उद्याच्या दुपार उद्या चार वाजेपर्यंत तुम्ही तुमचे मोटर पाईप काढून घ्या, कारण की तेरा तारखेला पुन्हा जोरानं पाणी विसर्ग वाढल्याच्या नंतर तुमचे मोटर वाहून जातील, मग हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर राज्यामध्ये काय झालं, शेतकऱ्याचा आता कांदा कांदा रोप टाकणी चालू आहे. त्या कांद्याचा रोप टाकायचा असेल तर शेतकऱ्याला पाऊस नकोय, मग हा पाऊस पडला तर शेतकऱ्याचं नुकसान होतं. मग शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी सांगतो की जे कांदा रोप आहे तुम्ही काय करा, ज्यांना टाकायचं त्यांना आठ दहा दिवसामध्ये म्हणजे आठ ते दहा दिवसामध्ये उघाड भेटणार आहे, म्हणून तुम्ही तुमचे कांद्याचे रोप टाकून घ्या, कारण की आठ दिवस उघाड पडणार आहे म्हणून हे अंदाज लागायचा. पण वीस तारखेच्या नंतर परत पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर बारा तेराच्या दरम्यान म्हणजे बारा आणि तेरा सप्टेंबरला म्हणजे उद्या बारा आणि तेरा सप्टेंबरला उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे पाऊस असणार आहे, खूप मोठा नाही पण पाऊस पडणार आहे, म्हणजे भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आहे, लय काय मोठा पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर वीस तारखेच्या नंतर परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे, दसऱ्यामध्ये पाऊस देखील येणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण शेतकऱ्याची सोयाबीन काढण्यासाठी उघड देणार आहे, ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढायला येणार आहे, कधी ऊन पडणार आहे, कधी पाऊस येणार आहे हे तुम्हाला अगोदर सांगत जाईल आणि तुमचं भविष्यात मात्र नुकसान होऊ देणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.